आहोत. जसे बा बागेला शोभा असते फुलांची, आकाशाला शोभा असते चांदण्यांची, तसेच कार्यक्रमाला शोभा असते अध्यक्षांची. मी आपल्या शाळेच्या आदरणीय मुख्याध्यापिका श्रीमती सौ कापडणीस मॅडमांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे. तमसो मा ज्यो ज्योतिर्गमय या मंत्रानुसार दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात करूया. मी मी विनंती करते की माननीय अध्यक्षा श्रीमती सौ कापडणीस मॅडम व इतर गुरुजन वर्ग यांनी प्रतिमा पूजनासाठी व बिरसा मुंडा यांच्या प्रतिमे प्रतिमा पूजनासाठी मंचावर.
मुंडा यांच्याबद्दल एक कविता सादर करत आहे. धरती की छाती पर बगावत का नाम संगीत था. झारखंड के जंगलों में गूंजे थे वो कदम, जो चले थे स्वाभिमान की राह, न थमे थे कभी हम. सिंहासन के सिंहासन को छोड़कर न लड़े वो धन के लिए, लड़े थे स्वतंत्रता के लिए. संघर्ष की राह में वह एक नायक बने, शोषण के खिलाफ समाज का जागर किया उसने. बिरसा मुंडा के साहस को हर दिल में बसाया है. जय हिंद.
आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आपल्या विद्यालयाच्या आदरणीय मुख्याध्यापिका मुख्याध्यापिका श्रीमती कापडणीस मॅडम, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्यासमोर ज्यांची प्रतिमा आहे, आदिवासी आदिवासी समाजाचे जे आद्य क्रांतिकारक म्हणूया आपण असे ते बिरसा मुंडा, त्यांची आज जयंती. त्यानिमित्ताने मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. बिरसा मुंडा यांच्याबद्दल सांगायचं झालं तर झारखंड राज्यामध्ये बहुतांश प्रमाणात आदिवासी समाज आहे आणि ब्रिटिशांच्या काळामध्ये या बिरसा मुंडांनी खूप चांगल्या प्रकारचं कार्य म्हणजे त्या समाजाला असेल किंवा देशाला असेल असं उपयुक्त कार्य त्यांनी त्या कालावधीमध्ये केलं. ब्रिटिश कालावधीमध्ये जे ब्रिटिश होते ते आदिवासी समाजावर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार करत होते. हा आदिवासी समाज शिक्षणापासून मागासलेला होता. बिरसा मुंडा हे देखील खूपच शिकलेले होते असं नाही, पण ब्रिटिशांकडून आपल्या आदिवासी समाजाला जे काही छळ वगैरे व्हायचे, जी अमानुष अशी वागणूक दिली जायची, याबद्दल त्यांनी कुठेतरी वाचा फोडली आणि जंगलामध्ये किंवा इतर असं खेड्यापाड्या, वाड्या वस्तींवर आपल्या आदिवासी बांधवांना एकत्र करून ब्रिटिशांच्या विरोधामध्ये त्यांनी कारवाया करण्यास सुरुवात केली.
म्हणून तारे होत नाहीत, काजवे लुकलुकतात म्हणून तारे होत नाही. सूर्य एकच असतो, सारेच होत नाहीत. सूर्य एकच असतो, सूर्य एकच असतो, सारे होत नाहीत. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. एखादे वाक्य लिहित जर पूर्णविराम दिला नाही तर वाक्य अपूर्ण राहते. त्याचे परिणाम एखाद्या कार्यक्रमाला पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन. सर्व.